नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एका म्हणजे खूप महत्वाचा आणि तितक्याच खोल विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
सनातन धर्मातल्या पुण्य आणि पाप या संकल्पना.
हो, अगदी मूलभूत संकल्पना आहेत या.
आपल्याकडे गरुड पुराण आणि काही इतर शास्त्र आहेत, त्यांच्या आधारेही कर्माचं गणित जरा उलगडून बघूया. कसं वाटतंय?
नक्कीच. हे थोडं गुंतागुंतीचं वाटू शकतं, पण आहे खूप आकर्षक.
हो ना. आणि आपला उद्देश काय की या जुन्या विचारांना आजच्या काळात कसं समजून घ्यायचं.
बरोबर. चला तर मग सुरू करूया.
तर या पुण्यपाप संकल्पना यांचं महत्त्व काय आहे नक्की?
हे बघा, या फक्त मृत्यूनंतर काय होतं एवढंच नाही सांगत. तर कर्मसिद्धांत आणि संसारचक्र, म्हणजे हे जे जन्ममृत्यूचं चक्र आहे, ते समजायला मदत करतात. हे ग्रंथ आपल्याला एका, काय म्हणतात त्याला, वैश्विक नैतिक जबाबदारीची, कॉस्मिक अकाउंटेबिलिटीची जाणीव करून देतात.
म्हणजे काहीही सुटत नाही.
अगदी. कोणतीही कृती, चांगली किंवा वाईट, दुर्लक्षित राहत नाही. प्रत्येक कर्माचा परिणाम ठरलेला असतो, हे स्पष्ट होतो यातून.
बरोबर. सुरुवात गरुड पुराणापासून करूया का? कारण त्यात मृत्यूनंतरच्या प्रवासाबद्दल खूप विस्तारानं सांगितलंय असं ऐकलंय.
हो, अगदी योग्य. गरुड पुराण याचसाठी जास्त प्रसिद्ध आहे.
मग काय होतं नक्की जेव्हा एखादी व्यक्ती मरण पावते? आत्मा शरीर सोडतो हे तर माहितीये, पण पुढे?
गरुड पुराणानुसार जेव्हा आत्मा किंवा जीव हे आपलं स्थूल शरीर, म्हणजे जे दिसतं ते सोडतो, तेव्हा तो एकटा नसतो. मग कोण असतं सोबत? तो आपल्यासोबत सूक्ष्म शरीर, म्हणजे सूक्ष्म शरीर घेऊन जातो.
सूक्ष्म शरीर, ते काय असतं?
सूक्ष्म शरीर म्हणजे आपलं मन, आपली बुद्धी, अहंकार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्या कर्मांचे संस्कार किंवा ठसे, कार्मिक इम्प्रिंट्स.
बापरे, म्हणजे आयुष्यभरात केलेल्या प्रत्येक गोष्टीची नोंद.
हो, प्रत्येक कृती, प्रत्येक शब्द, अगदी मनात आलेला प्रत्येक विचारसुद्धा. हेच आहे पुण्य आणि पापाचं मूळ स्वरूप असं समजा.
अच्छा, म्हणजे हे सूक्ष्म शरीर म्हणजे आपल्या कर्माचं एक अदृश्य रेकॉर्डिंगच की. मग या जीवाला कुठे नेतात या सूक्ष्म शरीरासोबत?
परंपरेनुसार असं मानतात की यमराजाचे दूत येतात आणि ते या जीवाला यमलोकात घेऊन जातात.
यमराज.
हां, यम म्हणजे धर्माचे, म्हणजे वैश्विक न्यायाचे देव मानले जातात.
आणि त्यांच्या दरबारात ते असतात ना, चित्रगुप्त.
बरोबर, चित्रगुप्त. ते त्यांचे कर्मलेखाधिकारी, म्हणजे प्रत्येक जीवाच्या कर्माचा हिशोब ठेवणारे.
चित्रगुप्त हे नाव तर आपण नेहमी ऐकतो कथांमधून वगैरे. त्यांचं काम नक्की कसं चालतं? फक्त बाहेरून केलेल्या कर्मांची नोंद की अजून काही?
नाही नाही, त्यांचं काम खूप सूक्ष्म आहे. असं मानलं जातं की ते फक्त बाह्यकृती नाही, तर आपलं बोलणं आणि अगदी आपल्या मनातले हेतू, आपले विचार ह्यांची सुद्धा नोंद ठेवतात.
अगदी विचारांची सुद्धा?
हो. मृत्यूनंतर हे जे संपूर्ण कर्माचं खातं आहे, म्हणजे सूक्ष्म शरीरात साठलेले संस्कार, ते यमराजासमोर उघडलं जातं. जणू काही एक कॉस्मिक ऑडिट होतं.
अरे वाह, Cosmic audit. आणि मग?
मग तपासलं जातं सगळं. एका बाजूला पुण्य, दुसऱ्या बाजूला पाप. एक प्रकारची कॉस्मिक बॅलन्स शीट.
आणि या बॅलन्स शीटवरून पुढचा प्रवास ठरतो. म्हणजे स्वर्ग, नरक वगैरे संकल्पना इथे येतात का मग?
हो, अगदी. जर त्या जीवाने जमा केलेलं पुण्य पापापेक्षा खूप जास्त असेल, तर त्याला काही काळासाठी स्वर्गलोकात पाठवतात.
जिथे तो सुखाचा अनुभव घेतो.
बरोबर, आपल्या चांगल्या कर्मांची फळं. आणि उलटं झालं, म्हणजे पापाचं वजन जास्त असेल, तर मग नरक लोकात जावं लागतं.
तिथे दुःखाच्या रूपात कर्माचे परिणाम भोगायला लागतात.
अगदी. आणि जर कर्म मिश्र असतील, म्हणजे दोन्ही बऱ्यापैकी असतील, तर मग कधी स्वर्ग, कधी नरक, आणि मग पुन्हा पृथ्वीवर किंवा इतर योनींमध्ये जन्म, हे चक्र सुरू राहतं.
पण एक मिनिट, हे स्वर्ग आणि नरक म्हणजे कायमची ठिकाणं आहेत का, की ती पण टेम्पररी आहेत?
हा फार महत्वाचा मुद्दा आहे. गरुड पुराण आणि बाकी शास्त्र पण सांगतात की स्वर्ग आणि नरक हे कायमचे नाहीत. पुण्य आणि पाप दोन्ही भोगून संपणारे आहेत, एक्झॉस्टेबल आहेत. त्या जीवाला पुन्हा कर्मभूमीवर, म्हणजे पृथ्वीवर किंवा दुसऱ्या कुठल्या तरी योनीत परतावं लागतं.
आणि नरकाचं पण तसंच?
तसंच. नरकात दुःख भोगून पापांचा निचरा झाला की जीव पुन्हा नवीन जन्मासाठी तयार होतो.
म्हणजे हे चक्र, संसाराचं चक्र, हे काही थांबत नाही सहजासहजी.
बरोबर, अव्याहत सुरू राहतं.
याचं काही उदाहरण आहे का गरुड पुराणात, ज्यामुळे हे अजून स्पष्ट होईल?
हो, अनेक आहेत. एक साधं उदाहरण घ्या. समजा कोणी तहानलेल्या माणसाला अगदी निस्वार्थपणे पाणी दिलं, तर त्याला पुण्य मिळतं आणि स्वर्गात त्याला अमृतासारखं पाणी मिळतं असं वर्णन आहे. याउलट जर कोणी विश्वासघात केला, दुसऱ्याला फसवून त्याचं धन घेतलं, हक्क मारला, तर त्याला नरकात तशाच प्रकारची यातना भोगावी लागते.
म्हणजे अगदी छोट्या वाटणाऱ्या कृतींची आणि त्यामागच्या हेतूंची पण नोंद होते आणि परिणाम भोगावे लागतात, सुटका नाही.
बरोबर, अगदी तसंच.
खरंच हे ऐकल्यावर वाटतं की आपलं जीवन म्हणजे एका मोठ्या जमाखर्चाच्या वहीसारखं आहे. चांगली कर्म म्हणजे क्रेडिट आणि वाईट कर्म म्हणजे डेबिट.
अगदी. आणि मृत्यू म्हणजे जणू काही त्या सगळ्याचं एक कॉस्मिक ऑडिट.
आता आपण या हिशोबातल्या पाप या बाजूबद्दल जरा जास्त बोलूया. पाप म्हणजे नक्की काय?
सनातन परंपरेनुसार पाप म्हणजे धर्माच्या, म्हणजे जे नैसर्गिक किंवा नैतिक नियम आहेत, त्यांच्या विरुद्ध केलेलं कृत्य.
पुण्याचं अगदी उलटं.
हो, जसं पुण्य म्हणजे चांगल्या कर्मातून जमा झालेलं सूक्ष्म श्रेय, म्हणजे स्पिरिच्युअल क्रेडिट, तसं पाप म्हणजे चुकीच्या किंवा अधार्मिक कर्मातून निर्माण झालेलं सूक्ष्म कर्ज किंवा ऋण, स्पिरिच्युअल डेट.
असं कर्ज जे फेडावंच लागतं.
हो, एकतर प्रायश्चित्त घेऊन किंवा दुःख भोगून.
आणि हे पाप जमा कशामुळे होतं? कोणती कृत्य आहेत जी पापाकडे नेतात?
धर्माच्या विरुद्ध केलेलं कुठलंही कृत्य पाप निर्माण करू शकतं, मग ते जाणून बुजून केलेलं असो किंवा नकळत.
मुख्य प्रकार म्हणजे हिंसा म्हणजे विनाकारण जीवांना त्रास देणं, असत्य म्हणजे खोटं बोलणं, वचन न पाळणं, निंदा करणं, अस्तेय म्हणजे चोरी करणं, जे आपलं नाही ते घेणं.
अजून?
ब्रह्मचर्याचं पालन न करणं म्हणजे अनैतिक लैंगिक वर्तन आणि अपरिग्रह म्हणजे गरजेपेक्षा जास्त साठवणं, लोभ धरणं. ही पंचमहापापं म्हणतात.
या व्यतिरिक्त?
हो, याशिवाय इतरांना फसवणं, फक्त स्वार्थासाठी जगणं, कृतज्ञ नसणं, आई वडील, गुरु, वडीलधाऱ्यांचा अनादर करणं या गोष्टीसुद्धा पापाला कारणीभूत ठरतात.
म्हणजे फक्त शारीरिक कृतीच नाही, आपल्या भावना आणि विचारसुद्धा पाप निर्माण करतात. हे कसं?
अगदी बरोबर. ही खूप महत्वाची गोष्ट आहे मडका. फक्त बाहेरची कृती नाही, तर मनात सतत असलेला राग, द्वेष, मत्सर, अहंकार, लोभ, मोह या ज्या नकारात्मक भावना आहेत त्यासुद्धा पापाची सूक्ष्म संस्कार तयार करतात. भगवद्गीतेत पण म्हटलंय ना की जे फक्त स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी अन्न शिजवतात आणि खातात ते पापच खातात.
भुंजन्ते ते त्वघम पापा ये पचन्त्यात्मकारणात.
हो, अगदी तेच. याचा अर्थ काय, तर फक्त स्वार्थी हेतूने केलेलं कुठलंही कर्म पापाचं ऋण वाढवतं.
आणि पापाचे परिणाम काय होतात? म्हणजे फक्त मेल्यानंतरच की या जन्मात पण?
नाही नाही, केवळ मृत्यूनंतर नरकवास असं नाही. या जन्मात सुद्धा परिणाम दिसतात.
कसे?
दुःख, अपयश, आजारपण, गरिबी, अपमान, नातेसंबंधात अडचणी, मानसिक अशांती या सगळ्यामागे कळत नकळत केलेला पापांचा वाटा असू शकतो. पापामुळे आपल्या सूक्ष्म शरीरावर एक प्रकारचा जड, नकारात्मक म्हणजे तामसिक ऊर्जेचा थर जमा होतो, जो आपल्याला संसारचक्रात अजून घट्ट बांधून ठेवतो.
म्हणजे पुण्य हलकं करतं आणि पाप जड.
अगदी. पुण्य आपल्याला हलकं आणि आनंदी करतं, तर पाप जड आणि दुःखी करतं.
पापाचे काही प्रकार पण सांगितले आहेत का, म्हणजे त्यांच्या फळ देण्याच्या पद्धतीनुसार?
हो, कर्माच्या फळानुसार पापांचे साधारण 3 प्रकार मानले जातात. हे कर्माच्या सिद्धांताचाच भाग आहे.
कोणते?
पहिलं, प्रारब्ध कर्म किंवा पाप प्रारब्ध. हे ते पाप आहे ज्याचं फळ आपल्याला याच जन्मात भोगावं लागते.
म्हणजे जसे काही मोठे आजार किंवा अचानक आलेलं संकट.
हो, हे मागच्या जन्मांची देणी असतात असं समजा. दुसरं, संचित कर्म किंवा पाप. संचित हे भूतकाळातल्या अनेक जन्मांमधून साठलेलं पाप आहे, ज्याचं फळ अजून मिळायचं बाकी आहे. हा कर्माचा एक मोठा साठा आहे.
आणि तिसरा?
तिसरा म्हणजे आगामी किंवा क्रियमाण कर्मपाप. आगामी क्रियमाण हे आपण सध्या या क्षणी करत असलेली पापकर्म आहेत.
अच्छा, म्हणजे यावर आपलं नियंत्रण असू शकतं?
अगदी. याची फळं भविष्यात, याच जन्मात किंवा पुढच्या जन्मात भोगावी लागतील.
बापरे, हे सगळं ऐकल्यावर कर्माच्या गणिताची गंभीरता खरंच लक्षात येते. आता जरा दुसऱ्या बाजूकडे वळूया, पुण्य.
पाप जर ऋण असेल, डेट असेल, तर पुण्य हे धन म्हणजे क्रेडिट म्हणता येईल. पुण्य म्हणजे नक्की काय आणि ते कसं मिळतं?
अगदी बरोबर तुलना केली. पुण्य म्हणजे आध्यात्मिक योग्यता, सत्कर्मातून मिळणारी सूक्ष्म सकारात्मक ऊर्जा, एक प्रकारचं स्पिरिच्युअल क्रेडिट.
हे धर्माला अनुसरून केलेल्या कृत्यांचं फळ आहे.
हो. सत्य बोलणं, अहिंसा पाळणं म्हणजे सगळ्या जीवांवर दया करणं, चोरी न करणं, निस्वार्थ सेवा करणं, दानधर्म करणं.
दानधर्म म्हणजे अन्नदान, विद्यादान वगैरे?
हो, अन्नदान, विद्यादान, द्रव्यदान. तसंच तपश्चर्या करणं म्हणजे व्रत, उपवास, इंद्रियांवर ताबा ठेवणं, जप ध्यान करणं, यज्ञ करणं, देवावर भक्ती ठेवणं, अशा अनेक मार्गांनी पुण्य मिळवता येतं.
म्हणजे पापाच्या अगदी उलट कृती. पुण्य आपल्यावर कसा परिणाम करतं? फक्त बाहेरून सुख मिळतं की आतून पण काही बदल होतो?
दोन्ही पातळ्यांवर परिणाम होतो. पुण्य हे आपल्या सूक्ष्म शरीरातल्या कर्माच्या खात्यात जमा होणारं धन आहे. ते फक्त बाहेरून सुख, समृद्धी, चांगलं आरोग्य, समाजात मान सन्मान, चांगल्या कुटुंबात जन्म एवढंच देत नाही.
तर?
तर ते आंतरिक आनंद, शांती, समाधान आणि आध्यात्मिक वाढीसाठी चांगली परिस्थिती निर्माण करतं. पुण्य जमा झालं की सूक्ष्म शरीरात एक प्रकारची सात्विक, तेजस्वी, हलकी ऊर्जा जाणवते. हे पुण्य आणि पाप दोन्ही बरं का सूक्ष्म शरीरात नोंदवले जातात आणि ते जीवात्म्यासोबत जन्मोजन्मी प्रवास करतात.
पुण्याचे पण काही विशिष्ट प्रकार सांगितले आहेत का, जसे पापाचे सांगितले?
हो, पुण्य कसं मिळवलं जातं यानुसार त्याचे अनेक प्रकार आहेत. काही मुख्य म्हणजे एक म्हणजे द्रव्य पुण्य, म्हणजे वस्तूंच्या दानाने मिळणारं पुण्य, जसं अन्नदान, वस्त्रदान, पाणीदान करणं किंवा सार्वजनिक कामासाठी विहीर बांधणं, धर्मशाळा बांधणं वगैरे.
सांगा ना.
दुसरं भावपुण्य, म्हणजे शुद्ध आणि सात्विक भावनांमधून मिळणारं पुण्य, जसं सगळ्यांबद्दल प्रेम ठेवणं, क्षमा करणं, नम्र राहणं, दुसऱ्यांच्या सुखात आनंद मांडणं.
तिसरं?
तिसरं तपपुण्य, शारीरिक आणि मानसिक तपश्चर्येतून मिळणारं, म्हणजे व्रत वैकल्य, उपवास, इंद्रियांवर संयम, ध्यानधारणा.
अजून?
चौथं ज्ञानपुण्य, म्हणजे ज्ञानाचा प्रसार करणं किंवा इतरांना योग्य मार्ग दाखवणं. आणि पाचवं भक्तिपुण्य.
भक्तिपुण्य.
हो, ईश्वराप्रतीची अनन्य भक्ती, नामस्मरण, कीर्तन, तीर्थयात्रा, सत्संग यातून मिळणारं पुण्य हे सगळ्यात श्रेष्ठ मानलं जातं, कारण ते आपल्याला थेट भगवंताशी जोडतं.
पण इथे एक प्रश्न आहे. तुम्ही म्हणालात आणि गीतेत पण आहे की पुण्य संपल्यावर स्वर्गातूनही परत यावं लागतं.
बरोबर.
याचा अर्थ पुण्य मिळवणं हे सुद्धा अंतिम ध्येय नाहीये का?
अगदी नेमका मुद्दा मांडला आहे. भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायात श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, की जे लोक वेदांमध्ये सांगितलेल्या सकाम कर्मांनी, म्हणजे फळाची अपेक्षा ठेवून केलेल्या यज्ञांनी देवांना प्रसन्न करून स्वर्गलोक मिळवतात, ते तिथे खूप दिव्य भोग भोगतात.
पण
पण ते तं भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्ये मर्त्यलोकम विशंती. म्हणजे त्या विशाल स्वर्गलोकातले भोग भोगून झाले की पुण्य संपल्यावर ते पुन्हा मृत्यूलोकात म्हणजे पृथ्वीवर परत येतात. याचा अर्थ पुण्य कितीही मोठं असलं तरी ते तात्पुरतंच सुख देऊ शकतं, अगदी स्वर्गसुखसुद्धा. जन्ममृत्यूच्या चक्रातून खरी आणि कायमची सुटका म्हणजे मोक्ष.
मोक्ष. हो.
मोक्ष केवळ आत्मज्ञान म्हणजे ज्ञान आणि निष्काम कर्मयोगातूनच मिळतो, जिथे पुण्य आणि पाप या दोन्हीच्या पलीकडे जाण्याची अवस्था येते.
आता आपण पुन्हा एकदा त्या पुण्य आणि पापाच्या नोंदणीकडे, रेकॉर्डिंगकडे येऊया. तुम्ही म्हणालात की हे सूक्ष्म शरीरात नोंदवलं जातं.
हो.
उपनिषद किंवा दुसरे ग्रंथ काय सांगतात याबद्दल? ही प्रक्रिया होते तरी कशी?
हो, सूक्ष्म शरीर हेच कर्माचं मुख्य आधार किंवा वाहन आहे. आपण त्याला आपल्या कर्मांचा एक अदृश्य संग्रहकोश, रिपॉझिटरी म्हणू शकतो. मेल्यानंतर स्थूल शरीर इथेच राहतं, पण हा सूक्ष्म कोश जीवासोबत पुढच्या प्रवासाला निघतो. यात काय काय असतं तर मन म्हणजे भावना, विचार, आठवणी, बुद्धी म्हणजे निर्णयक्षमता, विवेक, अहंकार म्हणजे मीपणाची जाणीव आणि चित्त.
चित्त.
हो, चित्त म्हणजे कर्मांचे संस्कार साठवण्याचं केंद्र. प्रत्येक कर्म, शारीरिक असो, बोलण्यातून असो किंवा मनातल्या विचारातून असो, ते चित्तावर एक सूक्ष्म ठसा किंवा संस्कार उमटवतं.
आणि हेच संस्कार पुण्य किंवा पापाच्या रूपात साठतात.
अगदी बरोबर.
म्हणजे प्रत्येक कृतीचा एक सूक्ष्म परिणाम आपल्या आत कोरला जातो.
अगदी तसंच. बृहदारण्यक उपनिषद काय म्हणतं बघा, यथाकारी यथाचारी तथा भवती, साधुकारी साधुर्भवती, पापकारी पापो भवती, पुण्यः पुण्येण कर्मणा भवती, पापः पापेण.
म्हणजे?
म्हणजे जशी कृती आणि जसं आचरण असेल तसंच माणूस बनतो. चांगली कर्म करणारा चांगला बनतो, वाईट कर्म करणारा वाईट बनतो. पुण्यकर्माने पुण्यवान आणि पाप कर्माने पापी बनतो. प्रत्येक कर्म सूक्ष्म शरीरात एक वासना म्हणजे एक सटल टेंडन्सी किंवा इम्प्रिंट तयार करतं. धर्माला धरून केलेल्या कर्मांचे संस्कार सोनेरी, तेजस्वी, प्रकाशमान असतात, हेच पुण्य.
आणि पापाचे?
तर अधर्मातून केलेल्या कर्मांचे संस्कार गडद, जड, अंधारमय असतात, हेच पाप. हे संस्कार म्हणजे जणू काही आपल्या भविष्याचा एक अदृश्य आराखडा, ब्लूप्रिंट तयार करत असतात.
मग गरुड पुराणात जो चित्रगुप्तांच्या वहीचा उल्लेख आहे, त्याचा संबंध याच सूक्ष्म शरीरातल्या नोंदींशी आहे का?
हो, नक्कीच. पुराणांमधली वर्णनं ही बऱ्याचदा रूपकात्मक असतात. चित्रगुप्तांची वही म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर त्या जीवाच्या सूक्ष्म शरीरातच कोरलेले कर्मांचे हिशोब आहेत. यमलोकात गेल्यावर हे संस्कार जणू काही प्रकट होतात.
पुण्य कसं जाणवतं? तर प्रकाशासारखं, अमृतासारखं, सुगंधासारखं. तर पाप अंधारासारखं, विषासारखं, दुर्गंधीसारखं.
म्हणजे त्यावरून त्या जीवात्म्याची त्या क्षणाची स्थिती कळते.
बरोबर. बाहेरच्या न्यायाधीशापेक्षा आतली नोंदच जास्त महत्वाची ठरते.
हे खरंच खूप रोचक आहे. याचा अर्थ या पुण्यपापाच्या नोंदीचा किंवा त्याच्या परिणामाचा अनुभव आपण जिवंतपणे याच आयुष्यात घेऊ शकतो का?
हो, निश्चितच. आपल्याला अनेकदा येतो की हा अनुभव. बघा ना, जेव्हा आपण अगदी निस्वार्थपणे कोणाची मदत करतो, तेव्हा मनात एक प्रकारचा हलकेपणा, समाधान, आनंद वाटतो की नाही?
हो, वाटतो.
हे काय आहे? हे त्या क्षणी आपल्या सूक्ष्म शरीरात जमा झालेल्या पुण्याच्या सकारात्मक स्पंदनांचा, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्सचा अनुभव आहे.
आणि उलट?
उलट जेव्हा आपण कोणाला दुखवतो, फसवतो किंवा काही चुकीचं करतो, तेव्हा मनात अपराधीपणा, अस्वस्थता, एक प्रकारचा जडपणा येतो. हा पापाच्या नकारात्मक स्पंदनांचा अनुभव आहे. ही नोंदणी त्याच क्षणी म्हणजे रिअल टाईममध्ये आपल्या सूक्ष्म शरीरात होत असते. त्यामुळे कर्माचा सिद्धांत हा फक्त मेल्यानंतरचा नाही, तो प्रत्येक क्षणी कार्यरत आहे.
आपण यमलोकातल्या त्या वैश्विक ताळेबंदाबद्दल, कॉस्मिक बॅलन्स शीटबद्दल बोललो. पुण्य जास्त तर स्वर्ग, पाप जास्त तर नरक. पण हे तात्पुरतं आहे.
हो.
मग यातून बाहेर पडण्याचा मार्ग काय?
हो, स्वर्ग आणि नरक हे कर्माच्या फळांचे तात्पुरते भोग आहेत. मिश्र कर्म असली तर पुन्हा जन्म. पण सनातन धर्माचं अंतिम ध्येय हे स्वर्ग मिळवणं किंवा नरक टाळणं एवढंच नाहीये.
अंतिम ध्येय आहे मोक्ष. मोक्ष.
अगदी. म्हणजे या जन्म मृत्यूच्या पुण्यपापाच्या चक्रातून कायमची सुटका मिळवणं.
ते कसं साधायचं?
तर आत्मज्ञानाने, सेल्फ रिअलायझेशनने. जेव्हा आत्मज्ञान होतं तेव्हा कर्ता भोगता भाव, म्हणजे मी करतोय, मी भोगतोय, हा भाव नष्ट होतो. ज्ञानाच्या अग्नीमध्ये संचित आणि आगामी कर्म जळून जातात. प्रारब्ध तेवढं फक्त भोगावं लागतं. शेवटी सूक्ष्म शरीरसुद्धा विलीन होतं आणि आत्मा आपल्या मूळ सच्चिदानंद स्वरूपात परततो, मुक्त होतो.
म्हणजे थोडक्यात सूक्ष्म शरीर हे कर्माचं भांडर.
हो. पुण्य म्हणजे प्रकाशमान, उन्नती करणारे संस्कार. पाप म्हणजे जड, बंधनकारक संस्कार. आणि मोक्ष म्हणजे या दोन्हीच्या पलीकडे जाणं, कर्माचं खातं बंद करणं.
तर या सगळ्या आपल्या चर्चेचा सार काय काढता येईल?
थोडक्यात सांगायचं तर
सनातन धर्म आपल्याला नैतिक जबाबदारीची एक सविस्तर आणि खूप खोलवर जाणारी प्रणाली देतो.
बरोबर.
पुण्य आणि पाप या फक्त बाहेरच्या गोष्टी नाहीत, तर त्या आपल्या आतल्या अवस्थेवर, आपल्या सूक्ष्म शरीरावर कोरल्या जातात.
आणि त्यांचे परिणाम तात्पुरते स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्म या रूपात मिळतात.
पण या सगळ्याच्या पलीकडे खरं ध्येय आहे मोक्ष. म्हणजे या कर्माच्या आणि संसाराच्या चक्रातून पूर्णपणे मुक्त होणं.
अगदी बरोबर. आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक मुद्दा.
जर आपली प्रत्येक कृती, प्रत्येक शब्द आणि अगदी प्रत्येक विचारसुद्धा आपल्या आतमध्ये एका अदृश्य पद्धतीने नोंदवला जात असेल आणि त्याचे परिणाम अटळ असतील, तर या अदृश्य नोंदणीची जाणीव आपल्या आजच्या या क्षणाच्या निवडींवर कसा प्रभाव टाकू शकते?
म्हणजे फक्त मृत्यूनंतर काय होईल या चिंतेतून नाही.
नाही, तर आपलं आत्ताचं वर्तमान जीवन अधिक अर्थपूर्ण, शांत आणि आनंदी बनवण्यासाठी या ज्ञानाचा उपयोग कसा करता येईल हा विचार करण्यासारखा आहे.
निश्चितच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. जर आमची ही चर्चा, कर्माच्या या गहन गणितातला हा शोध आपल्याला आवडला असेल, तर हे ज्ञान इतरांपर्यंतही पोहोचवा.
हो, नक्कीच.
या ज्ञानप्रवाहात इतरांनाही सामील करून घेण्यासाठी हा संवाद शेअर करा. जर तुम्हाला काही नवीन दृष्टी मिळाली असेल तर लाईक नक्की करा.
आणि भविष्यात अशाच सखोल चर्चा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमच्या मनात पुण्य, पाप, कर्म किंवा मोक्ष याबद्दल काही प्रश्न असतील किंवा तुमचे स्वतःचे अनुभव असतील, तर ते खाली कॉमेंट्समध्ये जरूर सांगा.
आपण त्यावरही बोलू शकतो.
नक्कीच. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर असाच एक सखोल विचार घेऊन. धन्यवाद.
धन्यवाद.